Kolhapur महापालिकेच्या परिवहन विभागात कार्यरत असणाऱ्या एकशे छप्पन्न रोजंदारी कर्मचारी कायम करण्याच्या प्रस्तावावर उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे रोजंदारीवरील एकशे छप्पन्न वाहक आणि चालक सेवेत कायम होणार आहेत. यासंबंधी खासदार dhananjay mahadik आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. दरम्यान हा निर्णय जाहीर होताच संबंधित कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जल्लोष केला. के एम टीमध्ये गेले तीस पस्तीस वर्ष रोजंदारीवर काम करणारे वाहक आणि चालक नोकरीत कायम होण्याच्या प्रतीक्षेत होते. काही तांत्रिक त्रुटीमुळे एकशे छप्पन्न कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय लांबणीवर पडला होता. याबाबत खासदार dhananjay mahadik आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी सातत्यानं उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला. अखेर नामदार शिंदे यांनी या प्रस्तावावर सही करून के एम टी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे एकशे छप्पन्न कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान के एम टी कर्मचाऱ्यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांचा सत्कार केला.